आता लोकशाहीमध्ये सगळ्यांना जागा लढवण्याचा अधिकार आहे, प्रत्येक पक्ष लढवणार. स्वतः जयंत पाटीलच अनेकांच्या संपर्कात इकडे आहेत, फडणवीसासहित काय, आणि त्या कित्येक महिने मी ऐकतो आज उद्या आज उद्या काय, त्यांचा अगोदर फायनल होऊ द्या, मग बघू काय करायचं. तर पहाटेचं करा, रात्रीचं करा, काय, परंतु याचा अर्थ तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहात, चर्चा सुरू आहे तुमची, याला तुम्ही दुजोरा देताय. घेतली असेल ना. आता अनेकांना 5 वर्ष वाट बघत असतात, तर अनेक लोक इकडे उभं राहावं की तिकडे उभं राहावं, कुठे ते प्रयत्न करणार ना, चुकीचं काही नाही त्याच्यामध्ये.
काल
आणि त्यांनी हेही सांगितलं की ते त्यांच्याच पक्षाच्या, स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार, ही सुद्धा त्यांची मागणी आहे. आता निवडणूक आली ना, त्याच्यामुळे ती बेडकं फार आता नाचणार, आवाज करणार, ट्या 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 ट्या. नाही, नाही, भाजपकडून विरोध होणं स्वाभाविक आहे ना, कारण shrikant शिंदेंना तो अधिकारच नाही ना तो जाहीर करण्याचा. ते अशा रीतीने कसं काय ते जाहीर करू शकतात? थोडीशी शिस्त जी आहे युतीमध्ये सुद्धा पाळली पाहिजे ना सगळ्यांनी. जोपर्यंत निकाल होत नाही तोपर्यंत कसं काय करता तुम्ही? आचारसंहिता जर लागली, आज लागली, कधी आज आहे का मिटिंग ती? आज म्हणजे आचारसंहिता लागल्यानंतर मग तर अडचणी होणार, आणि मग आचारसंहितेचे मिटिंग घेता येतात, पण मग त्याचे पैसे जे आहेत त्या त्या उमेदवारावर लावले जातात, असं काय ते आहे, तर ते बघावं लागेल काय ते. मला सांगा ना तुम्ही कुठे, मी कुठे वापरलंय? आज निवडणूक कुठे आलीच नाही तर मी कुठे वापरणार? चिन्ह काय, चिन्ह तर आता निवडणूक आल्यानंतर चिन्ह वापरणारच, कारण ते निवडणूक आयोगाने दिलेलं आहे. पण मी स्वतः असा कुठलेही अजून ना चिन्हाचा ना फोटोचा असा प्रचार करून मतं मागितलेली आहे, कधीच नाही. काल मिटिंग झाली की नाही रात्री मला काही त्याची कल्पना नाही, परंतु ajit pawar आणि प्रफुल्ल पटेल तटकरे हे जाणार होते मिटिंगला, नेहमी तेच जातात, त्यांना माहिती असेल. त्यांचं माझं अजून काही बोलणं झालेलं नाही. मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. त्याच्याबद्दल आमचे वकील आहेत, आमचे जे काही तिथले जे काम बघणारे जे लोक आहेत ते पाहतील. पण chagan Bhujbal हे नाव प्रकर्षाने सर्व वर्तमानपत्रात आज जे झळकलं की chagan Bhujbal असं म्हणाले की ग्रामीण भागामध्ये शरद पवारांचा फोटो दाखवा, चिन्ह दाखवा आणि मतं मिळवा, असं कुठेही मी बोललेलो नाही. किंबहुना निवडणूकच कुठली अजून आली नाही की चिन्ह वगैरे दाखवण्याची, आणि निवडणूक आली तरी आयुष्यामध्ये कुणाचा तरी फोटो दाखवा आणि मतं द्या ना मी शिवसेनेत ना इथे ना तिथे ना कुठे. हां, निवडणुकीच्या वेळेला बॅनरवर वगैरे फोटो असतात ती गोष्ट वेगळी, पण आपण सर्वसाधारण हे सांगतो की चिन्ह बघा आमचं लक्षात ठेवा आणि मतं द्या.
पण असं यांचाच फोटो पाहून मतं द्या, पण फोटो का तिथे असतो काय? तिथे मतदान केंद्रात फोटो असतो काय आपल्या नेत्यांचा, कोणाचा? का शरद पवारांचा फोटो असतो का मोदींचा फोटो असतो, कोणाचा फोटो असतो? पण अजून ही वेळच आली नाही ना हा प्रचार करायची. निवडणूक चिन्हाचा सुद्धा प्रचार करायची वेळ कुठे आलेली आहे? कुठली निवडणूकच लागली नाही अजून. आणि त्याच्यामुळे फक्त माझं नाव घेतलं आणि प्रकर्षाने सर्व वर्तमानपत्राने त्याने अगदी प्रेमाने त्याची दखल घेतलेली आहे, त्याच्यामुळे मला ते बोलावं लागलं. आणि ठीक आहे, त्यांना ते बोलू दे. पण हमीभाव जर असेल सगळ्याचा, तर कांद्याचा सुद्धा हमीभाव पवार साहेबांनी का नाही दिला कृषी मंत्री असताना? द्यायचा होता ना, प्रश्न आलाच नसता ना, मग का नाही केला त्यांनी? तर कांद्याचे भाव पवार साहेब सुद्धा असताना अनेक वेळा पडलेले आहेत आणि मग परत मग त्याच्यावर काहीतरी उपाय करून परत ते वाढतील कसं असे प्रयत्न आपण केलेले आहेत, हे मी मान्य करतो ना. आता सुद्धा जे आहेत आपले जे लोक जे आहेत आमचे युतीचे लोक, त्यांना जाऊन सांगतात वरती दिल्लीमध्ये, आणि त्यानुसार मग कुठे 46,000 टन जाऊ द्या, कुठे आणखीन एक्सपोर्ट करा, असं ते करतायत. अर्थात त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पूर्वीचे पैसे मिळत नाही, जसे 4,000 5,000 रुपये मिळायचे तेवढे नाही मिळत, एवढं मान्य आहे मला. परंतु जर हमीभावाचं जर तुम्ही म्हणत असाल तर हमीभाव तुम्ही कांद्याला सुद्धा द्यायचा होता ना, हमीभाव का नाही दिलं तुम्ही? प्रश्नच आला नसता ना मग.